सपोर्टर जॉईनिंग होत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सांगितलंच होतं की आपल्याला पडवीचं बांधकाम करायचं आहे. तर पडवीचं बांधकाम अचानक असं सुरू झालेलं आहे. आता काय ठरवून आपलं होत नाही, काम होईल तसं. तर काम करण्यासाठी आपला भाव आलेला आहे. तर आता आपण पाईप उचलून आणलं, तो भिजलो आहे, मी दाखवतो. हे स्क्वेअर पाईप आहेत आणि या पडवीला इथं असे पत्रे लावायचे आहेत बघा. तर असे इथे पत्रे इकडून अशा प्रकारे आपल्याला लावायचे आहेत पत्रे. आणि हे हे तुम्हाला दाखवलेलंच होतं ऑलरेडी.
एक तो काकू तिथे उभा करावा लागतोय.
आणि ह्याच्यावर छप्पर
मध्ये एक सहा आणि सात कर.
आणि इकडे तर ह्याच लेवलला घ्यायचं आहे ते.
हो, तिकडे आहे वर.
ही लेवल बघू शकता. सुंदर असा पाऊस पडत आहे, वातावरण पाहू शकता.
भिजू नको तू.
तुम्हाला सांगितलंय की इथे बसून आपल्याला तंदूर वगैरे बनवायची आहे. आता ड्रिल मारली जाते चिऱ्यांना, जरा होल पाहिजे. तर आता आपण फिटिंग करत आहोत रॉडची आणि रॉड बरोबर सेंट्रलमध्ये पकडलेलं आपल्या भावानी. आपला भाव आता त्याला welding करतोय जरा,
झाली.
आणि पकडणारा मनुष्य मीच आहे. भीती वाटत आहे, पण भावाने खूप दिलासा दिलेला आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, भरोसा आहे. पाऊस काही कमी होण्याचं नाव घेत नाही आहे. तुम्ही पाहू शकता समोरचा जो निसर्गरम्य असा सीन,
वाढव फुल. नाही, थोडं वाढव, थोडं.
जणू हा डोंगर हिरव्या शाळूनी नटलेला आहे.
दाब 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 खाली, दाब खाली.
ए सुमित, हे होतंय, अर्थिंग लागते मला.
नाही लागणार.
अरे लागली नाही लागते,
अरे चिटकवून धर, मग नाही धरणार. चिटकवल्यावर नाही लागत. तू गॅप टाकलास.
आणि त्या पायपाला चिटकव असं.
पाईप चिटकवल्यावर अर्थिंग नाही लागत.
हलव काय परत त्याला,
नको, दुसरी पट्टी दे.
थांब चिकटू दे. हा,
खेरचा हा तुला दंड.
या ह्या पायपाला अर्थिंग दिली ना.
तर दुसऱ्या बाजूने असं welding चालू आहे.
दाब दाबून धर.
भीती वाटत आहे मला.
काय फेकतोय रे?
चल राहू दे, चल.
अजून देऊ का रे खेळतो? एक खिळा लागेल ना अजून?
भर पावसात काम चालू आहे इमर्जन्सीमध्ये, तर सावधानीमध्ये काम करावं लागत आहे. अशा प्रकारे दुसऱ्या साईडचं जॉईनिंग चालू आहे. आता तुम्ही बघू शकता की एक साईड ही झालेली आहे आणि दुसरी साईड ही चालू आहे आता. अशा प्रकारे इकडे दोन ठिकाणी जॉईनिंग झालेली आहे आणि तिकडे सुद्धा.
ती पट्टी दे जरा.
थांब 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 थांब.
हा पाईप हल्ला.
आर्टिंग टच नसते ना तर करंट लागतो.
हम्म प्रकारे हा एक पाईप आणि हा एक हे लावून झालेले आहेत. स्ट्रक्चर उभं राहिलेलं आहे, थोडं मधलं बाकी आहे. खड्डे मारले जात आहे त्याला, त्या मशीनला चिपर म्हटलं जातं.
Three in one.
त्याच्याने खड्डे मारतात, खड्डे मारण्यास इझी होतं एकदम. मध्ये एक सपोर्ट मध्ये एक सपोर्ट पाहिजे, त्यासाठी तो इकडे येईल असा. मधला जो सपोर्टर आहे त्याचं welding चालू झालेलं आहे.
तिथे लावलं नाही काय?
मधला सपोर्टर जॉईनिंग होत आहे. एवढ्या भर पावसात बंधू काम करत आहेत, त्यांना दाद दिली पाहिजे. सपोर्ट लावत आहे. आता स्ट्रक्चर उभं झालेलं आहे टोटल.
तुला काय
आता रात्र झाली आहे आणि आपले बंधू काम करत आहेत.
तर मी खालून शूट घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ही मी तुम्हाला दाखवलं होतं मागे जे सी बीमध्ये ती पडवी, तिथे आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, तंदूर वगैरे असं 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 तसं. तर आता हे मधलं स्ट्रक्चर झालेलं आहे पत्र्याचं. बघू आता झालं तर, नाही तर उद्या सकाळी. खूप जोरात पाऊस पडत आहे आणि तरी सुद्धा काम चालू आहे आपलं. तर असं आहे की आता रात्र होत आली पण काम चालू आहे. पाठची पडवी म्हणतात त्याला. ही पडवी बांधायचं कारण आपल्याला पाठीत चूल पेटवता येते थोडी. आणि विषय असा आहे की इथे हे ओपनच ठेवायचं आहे, म्हणजे निसर्गाचा आनंद घेता येईल. ठीक आहे, आता पत्र्यांचा आपण दाखवणार आहोत काम काय आहे ते. पत्रे घातल्यानंतर मी दाखवेनच. आहे आणि पाऊस, वरुण राजा ऐकायला तयार नाही. तर या मधला खांब लावला गेला आहे. फायनली स्ट्रक्चर उभं राहिले. पाहू शकता मी सुद्धा खूप भिजलेलो आहे आणि पत्र्याचं स्ट्रक्चर संपूर्ण झालेलं आहे. आता लवकरच तुम्हाला पत्रे लावताना दाखवेन. त्यानंतरचं मग कसं असेल नियोजन ते पुढील भागात दाखवता येईल. कमेंटमध्ये सांगा काही बदल करायचा असल्यास.